श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे मौनी अमावस्या आणि या दिवशी आपल्याला कावळ्याला एक वस्तू ही खायला आपल्या दारामध्ये ठेवायची आहे. जर आपल्याला पितृदोषाचा सामना करावा लागत असेल तर पितृदोष निवारण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर आपल्याला पितृदोष असेल तर आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याच अडचणी, बरीच संकटे येत असतात, आपली प्रगती होत नाही, आपली प्रगती जी आहे तर ती खुंटत असते. त्यामुळे आपल्याला पितृदोष निवारण्यासाठी जे काही उपाय आहेत तर ते करायचे असतात. यामुळे आपले जे पितर आहेत म्हणजे आपले पूर्वज आहेत तर ते तृप्त होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात आणि त्यांच्या आशीर्वादाने आपला जो काही पितृदोष आहे तर तो नष्ट होतो, आपल्या घराची प्रगती व्हायला सुद्धा सुरुवात होते. आता आपल्याला काय करायचं आहे तर अमावस्याला आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर उठल्यानंतर आपले स्वयंपाकघर, आपले घर हे स्वच्छ करायचे आहे. आपले आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपल्याला एक वस्तू जी आहे तर ती कावळ्याला खायला दारामध्ये ठेवायची आहे. तर तुम्ही सकाळी 12पर्यंत हा जो उपाय आहे तर तो करू शकता. अमावस्या तिथी जी आहे तर ही 8 वाजून 2 मिनिटांनी सुरू होणार आहे. म्हणजे तुम्ही 8 ते 12 या वेळेमध्ये हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. कावळा जो आहे तर आपल्याला माहीत आहे की जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो तर तेव्हा तो सर्वप्रथम कावळ्याच्या रूपामध्ये येत असतो आणि त्या व्यक्तीचा जेव्हा तिसरा असतो किंवा दहावा असतो तर तेव्हासुद्धा कावळ्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की कावळा जो आहे तर त्याने जर आपण ठेवलेला घास खाल्ला तर आपल्या जे पूर्वज आहेत तर त्यांच्या आत्म्याला शांती मिळते, ते तृप्त होत असतात किंवा ते जे कावळ्याने ग्रहण केलेला घास आहे तर तो आपल्या पूर्वजांपर्यंत पोचतो असे सुद्धा म्हटले जाते आणि पूर्वज हे आपल्यावरती प्रसन्न आहेत तर असे सुद्धा मानले जाते. आणि जर ते नाराज असतील तर आपण ठेवलेला घास जो आहे तर तो कावळा जो आहे तर तो खात नाही, तर अशी सुद्धा मान्यता आहे. आता पुराणानुसार पाहायला गेलं तर कावळ्याला देवपुत्र म्हटले जाते. इंद्रपुत्र जयंत याने सर्वात अगोदर कावळ्याचे रूप धारण केले होते आणि त्रेतायुगात श्रीराम भगवंताने अवतार घेतला होता आणि जयंताने कावळ्याचे रूप धारण करून सीतामाईच्या पायाला चोच मारली आणि श्रीरामांनी गवताच्या पात्याचा बाण करून कावळ्याचा डोळा फोडला होता असं सुद्धा म्हटलं जातं. त्यानंतर त्या कावळ्याला आपण केलेल्या कृत्याचा पश्चाताप झाला आणि त्यांनी श्रीरामाकडे क्षमा प्रार्थना केली आणि कावळ्याला पश्चाताप झाला हे पाहून श्रीरामांनी कावळ्याला वर दिला होता की जेव्हा कधी तुला भोजन दिले जाईल किंवा तू अन्न ग्रहण करशील तर तेव्हा पितरांना सुद्धा भोजन मिळेल आणि पितर जे आहेत तर ते तृप्त होतील. त्यामुळे आपण पितरांसाठी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. पितरांचे आशीर्वाद आपल्याला मिळवायचे आहेत. आपल्या आयुष्यात प्रगती व्हावी, जीवनामध्ये जी काही संकटे आहेत तर ती नष्ट व्हावीत, आपल्याला पितृदोषाचा सामना करायला लागू नये तर यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय आपण कोणत्याही अमावस्या तिथीला करू शकतो. तर सकाळी सर्व तुमचं आवरल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर एक वस्तू ही कावळ्याला खायला द्यायची आहे. यासाठी तुम्हाला भात जो आहे तर तो शिजवून घ्यायचा आहे. यामध्ये मीठ तुम्हाला घालायचं नाही.
आणि फक्त तांदूळ आहेत जे भाताचे तर ते आपल्याला वापरून भात शिजवायचा आहे. यामध्ये मीठ न घालता हा भात शिजवायचा आहे आणि या भाताची आपल्याला पिंड तयार करायची आहे. आणि यानंतर तुम्ही एका ताटामध्ये किंवा केळीच्या पानावरती किंवा पत्रावळीवरती हा जो भात आहे तर तो ठेवायचा आहे. त्यावरती थोडीशी खडीसाखर ठेवायची आहे. त्याच्या बाजूला थोडेसे तुम्हाला साखरेचे पाणी तर हे सुद्धा कावळ्याला पिण्यासाठी ठेवायचे आहे. आणि हे आपल्याला आपल्या दारात ठेवा तुम्ही किंवा टेरेसवरती ठेवा किंवा अंगणामध्ये ठेवा. आणि हे जर कावळ्याने ग्रहण केले तर आपले जे पितर आहेत तर ते प्रसन्न होतील आणि आपल्याला आशीर्वाद देतील. आणि आपल्याला जो काही पितृदोषाचा सामना करायला लागत आहे तर यातून सुद्धा आपली मुक्तता होईल. तर असा साधा सोपा उपाय आहे जो आपण प्रत्येक अमावस्येला जरी केला तरी चालेल किंवा ज्या ज्या अमावस्येला आपल्याला शक्य आहे तर त्या त्या अमावस्येला आपण आपल्या कावळ्यासाठी ही वस्तू दारातमध्ये नक्की ठेवायची आहे, ज्यामुळे आपल्या पितरांच्या आशीर्वादाने आपल्या आयुष्यातील जी काही दुःखे आहेत, संकटे आहेत तर ती दूर होतील. त्यासोबतच आपण या दिवशी कुत्र्याला सुद्धा एक वस्तू खायला घालू शकतो. तर ती कोणती असणार आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं सगळं आवरल्यानंतर गव्हाचं जे पीठ आहे तर ते आपल्याला मळून घ्यायचं आहे. आणि हे जे पीठ आहे तर यामध्ये सुद्धा आपल्याला मिठाचा वापर हा करायचा नाही. आणि या पिठाची आपल्याला छोटीशी चपाती ही तयार करून घ्यायची आहे आणि या चपातीला आपल्याला मोहरीचं तेल लावायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की ही जी चपाती आपण बनवलेली आहे तर ती एका तामणामध्ये ठेवायची आहे. यानंतर हे जे तामण आहे तर ते घेऊन देवघरासमोर बसायचं आहे. यानंतर तुम्हाला गणपती, श्री विष्णू, माता लक्ष्मी तर यांना नमस्कार करायचा आहे, सर्व देवांना नमस्कार करायचा आहे, तसेच शनिदेवांना नमस्कार करायचा आहे आणि शनिदोष कमी होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आपली जी संकटे आहेत, त्रास आहेत तर ते दूर होण्यासाठी देवाकडे प्रार्थना करायची आहे. पितृदेवांना आपल्याला नमस्कार करायचा आहे. आपल्याकडून कळत न कळत ज्या चुका झाल्या त्याबद्दल क्षमा प्रार्थना करायची आहे आणि पितृदोष नष्ट होण्यासाठी सुद्धा प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर ही जी चपाती आहे तर ती काळ्या कुत्र्याला खायला घाला. जर काळ्या कुत्र्याला खायला घालणे शक्य नसेल तर कोणत्याही कुत्र्याला खायला घाला. आपण जेव्हा ही चपाती कुत्र्याला खायला घालतो तर यामुळे आपली जी काही संकटे आहेत, अडचणी आहेत तर त्या दूर होतात, आपला पितृदोष संपतो, आपले पितर हे प्रसन्न होतात. आणि हा उपायसुद्धा तुम्ही प्रत्येक अमावस्येला करू शकता. तर असे 2 उपाय आहेत तर ते तुम्ही नक्की करा.